सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सोलापुरात सर्वत्र पाणीच पाणी साचलं होतं. त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री यांनी विकासासाठी शहराची पाहणी केली आहे. कचरा, पाणी, ड्रेनेज आणि शौचालयांच्या समस्या सोडवण्यासाठी बैठकही घेतली आहे.
सोलापूर शहराच्या दृष्टीने कचऱ्याचा, पाण्याचा आणि ड्रेनेजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्याचे नगरविकास मंत्री गोरे यांनी आज शहराची प्रत्यक्ष पाहणी केली. शहरातील काही झोपडपट्टी भागात ड्रेनेजची मोठी समस्या असल्याचे त्यांच्या लक्षात आले. यामुळेच त्यांनी शहरातील अनेक ठिकाणांना भेटी देऊन वस्तुस्थिती समजून घेतली. जोपर्यंत वस्तुस्थिती नीट समजत नाही तोपर्यंत तिथल्या समस्या सोडवणे कठीण असते, असे मंत्री गोरे म्हणाले. सोलापुरातील सर्वात मोठी अडचण म्हणजे सार्वजनिक शौचालयांची कमतरता. या संदर्भात काही उपाययोजना करता येतील या संदर्भात काय उपाययोजना करता येतील यावर मंत्री गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. शहराच्या स्वच्छता आणि विकासासाठी हे पाऊल महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
नाही, सोलापूर शहरातल्या खास करून कचऱ्याचा आणि पाण्याचा आणि ड्रेनेजचा तिन्ही विषय शहराच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. आणि शहरातले काही भाग इथं असे आहेत, खास करून स्लम एरिया जो आहे त्यामध्ये पाण्याचा आणि ड्रेनेजच्या व्यवस्थाचा खूप मोठी अडचण आहे, स्वच्छतेची अडचण आहे. त्या संदर्भात आज शहरातल्या बऱ्याच ठिकाणी आज मी भेट दिली आणि तिथली वस्तुस्थिती समजून घेतली. आणि ही प जोपर्यंत वस्तुस्थिती समजत नाही तोपर्यंत त्याचा उपाय करणं एवढं सोपं जात नाही, म्हणून आपण ही भूमिका घेतली. मला वाटतंय बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेत, ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा विषयी प्रॉब्लेम आहेत. आणि सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती सार्वजनिक शौचालयाच्या स्वच्छतेची अडचण आहे, तोही विषय समोर आलेला आहे. आणि मी तातडीनं आत्ताच बैठक साधारण साडेआठ पावणे नऊला मी आत्ताच बैठक घेतली आहे आणि त्यामध्ये या सगळ्या उपाययोजना करण्यासंदर्भात काय करता येते याची माहिती घेऊन आपण त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आपण काय निर्णय आज घेतोय आणि त्या अनुषंगानं आता बैठक आपण घेतोय. नाही, त्या ठिकाणी आपण बघाल की जो अहवाल प्राप्त झालेला आहे, दोन दिवसापूर्वी कलेक्टर महोदयांनी त्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन एक अहवाल दिलेला होता. त्या अहवालामध्ये झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर झालेलं आहे, कारण त्या ठिकाणची जी कामं आहेत कामंही संपलेली होती आणि बाकी ते उत्खनन करायला कुठलीही परवानगी घेतलेली नव्हती, त्यामुळं झालेलं उत्खनन हे बेकायदेशीर होतं. आणि ग्रामस्थांनी या संदर्भात काही लोकांचा विषय आहे, अख्ख्या ग्रामस्थांचा नाही आहे, आणि त्यांनी ग्रामस्थांनी त्या अशा काही लोकांनी गावालाही वेठीला धरू नये. जी वस्तुस्थिती आहे ती समोर आली आणि त्यातनं सगळ्यांनीच आता ग्रामस्थांनी काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनाने काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत आणि समन्वयानं जाऊन पुढे काम केलं पाहिजे. त्यामुळे गाव बंद ठेवून प्रश्न सुटणारे नाहीत. ज्या गोष्टी घडल्या या पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. आणि हे तस्करीचा जो विषय आहे, हे वाळू असेल, अगदी मुरुम असेल, असं कुठल्याही पद्धतीनं कुणी कसलंही प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही.
जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु या याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी शंभर टक्के अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल.